मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शिव पार्वतीचा सुत तू गजानना, शिव पार्वतीचा सुत तू गजानना, गणपती बाप्पा तुला आले मी शरण, गणपती बाप्पा तुला आले मी शरण, गणपती बाप्पा तुला आले मी शरण. असा लाडका बाप्पा आमचा, असा लाडका हा बाप्पा आमचा, पूजेचा पहिला मान बाप्पा रे तुझा, पूजेचा पहिला मान बाप्पा रे तुझा. शिव पार्वतीचा सुत तू गजानना, शिव पार्वतीचा सुत तू गजानना, गणपती बाप्पा तुला आले मी शरण, गणपती बाप्पा तुला आले मी शरण. गळ्यामध्ये माणिक मोत्या हिऱ्याचा हार, गळ्यामध्ये माणिक मोती हिऱ्याचा हार, कानामध्ये कुंडल ती परशुधार धार, कानामध्ये कुंडल हाती परशुधार धार. पार्वतीचा सुत तू गजानना, शिव पार्वतीचा सुत तू गजानना, गणपती बाप्पा मी आले तुला शरण, गणपती बाप्पा मी आले तुला शरण. गणामध्ये गणपती महागणपती, गणामध्ये गणपती महागणपती, भक्तजन करती तुझी पूजा आणि आरती, भक्तजन करती तुझी पूजा आणि आरती. शिव पार्वतीचा सुत तू गजानना, शिव पार्वतीचा सुत तू गजानना, गणपती बाप्पा तुला आले मी शरण, गणपती बाप्पा तुला आले मी शरण, गणपती बाप्पा तुला आले मी शरण. धन्यवाद.